मित्रांनो, ब्लॉग आता स्टार्ट करते आहे. देव दिवाळी म्हणल्यावरती तुम्हाला मी दिवाळीची ब्लॉग करणार आहे. तर मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका महेश, मी ॲग्री यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो आहे. तर चला आपण पुढच्या वाटचालीला आपण पुढे आपण बघूया. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, कंटिन्यू राहा. बघू शकता आज लास्ट आहे देव दिवाळी आणि चंद्र बघा काय मस्त आहे. हा देव दिवाळी आहे म्हणल्यावरती चंद्र बघा, झूम करून दाखवलं आहे. आपण ब्लॉग स्टार्ट करतोय. तर मित्रांनो, आता बघा देव दिवाळी म्हणजे आज लास्ट देव दिवाळी आणि लायटिंग बघा केलेली आहे. तर आपण जाऊया मंदिरच्या इकडे, तिथे पण बघूया कसं सजवलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो मी तिकडे गेल्यावरती काय आहे ते. तर चला मित्रांनो जाऊया. मित्रांनो, बघू शकता इकडे आज देव दिवाळी म्हणल्यावरती इथे पंती लावली जाते आणि तलावामध्ये बघा इथे पंत्या सोडल्या गेल्यात मस्तपैकी. मी दाखवतो मी तुम्हाला. तर बघू शकता इकडे बघा पंत्या अशा देवदिवाळीच्या केलेल्या आहेत आणि इथं छान नजारा आहे. बघू शकता दिवाळीचं बोललं की लायटिंग आलीच. ते पण तुम्हाला पाटील मंदिर दाखवतो. तर पण बघू शकता लावलेले आहेत आणि त्या पंत्या बघा सोडल्यात, तलावामध्ये सोडलेल्या आहेत पंत्या. बघू शकता इकडे थोडं भारी वाटतंय, बघू शकता इकडे. आणि आज लास्ट दिवाळी आहे, तिकडे पण पंक्ती आहेत सोडतात, त्या तिकडे दाखवतो तुम्हाला. बघू शकता इथे आपण बाहेरनं दाखवू आपण जरा. तर बघायचं दिवाळीचा आज लास्टचा आनंद आहे आणि सगळीकडं पंक्त्या लावलेल्याच आहेत. तर बघू शकता दिवे बघू शकता इकडे. बघू शकता इथे झाडाला पण दिवे लावलेले आहेत आणि आज सजावट चांगली आहे, कारण मराठी लोकांची ही परंपरा आहे देव दिवाळी. तर मित्रांनो बघू शकता आपण देवांच्या जागाजवळ पंत्या लावलेले आहेत दिवे. आणि बघू शकता इथे एवढं क्लासिक वाटतं देव दिवाळीत. बघू शकता इकडे सगळं देवच्या समोर लावलेले गेले आहेत. आणि बघा इकडे मस्त एकदम वाटतंय. जय गजानना. एवढं भारी वाटतंय ना आज दिव्यांचा वर्ष वायाच, कारण का देव दिवाळी म्हणल्यावरती तुम्हाला सगळं आलंच. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवले देव दिवाळी आणि आपल्या त्या साईडला पण मंदिर आहे, तिथे पण दाखवतो. चला.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से। न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के
अरे देखो, ये हमारी भाभी मिल गई हमारी चाली में के बिल्डिंग में. आज देव दिवाळी है ना, इनको आ गए दर्शन करने के लिए. चलो, जय श्रीराम. तर मित्रांनो, बघू शकता आपण बजरंगबलीच्या मंदिरात आलो आणि सगळ्या मंदिरामध्ये देवाचे दिवे लावलेले आहेत. तर बघू शकता इकडे देव दिवाळी.
तर मित्रांनो, बघू शकता इथे ओम काढलेला आहे. ओमच्या ह्याच्यामध्ये त्यांनी दिवे लावलेले आहेत. तर बघू शकता एकदम चांगला, एकदम मस्तपैकी. तर मित्रांनो, सगळे भाविका आपले देवदिवाळी म्हणल्यावरती दिवे लावायला आजरून येतात दिवे इथे. आणि बजरंगबली चित्रांनो बघा इकडे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण देवदिवाळीचे शूट व्हिडिओ केलेले आहेत थोडक्यात. तर कसं वाटलं ते तुम्ही नक्की सांगा मला. तर चला आपण पुढे जाऊया. पण दिवे लावले गेलेले आहेत आणि एवढं छान वाटते मंदिराला. तर आपण आतमध्ये पण जाऊया आणि जाणून घेऊया मस्त की. बघा तुम्हाला दाखवतो मी, एवढे छान दिवे लावलेले आहेत. तर बघू शकता इकडे आणि बघा इथे मस्त वाटते एकदम आणि बघण्यासारखं आहे. दिवे एवढे चांगले लावले आहेत. आज दिवाळी म्हणल्यावरती देव दिवाळी आज इकडे बघा मस्त सजवलेलं आहे मंदिराला. बघू शकता इकडे एवढं मंदिर चांगलं सजवलं आहे दिव्यांनी. आज दिवे दिव्यांनीच भरलेलं आहे बघा. इथे आपले आहेत, बघू शकता इथे नंदी आहे. तर मित्रांनो, नंदीच्या आपण पाया पडतोय आणि बघा इकडे चांगले सजवलेले दिव्यानीच. पण आता आतमध्ये बघू शकता इकडे चांगलं छान आहे, पिंडीला सजवलेलं आहे.
मित्रांनो, आम्ही मंदिरात गेलो तेव्हा समजलं की देव येणार आहेत म्हणून आपण थांबलो आहे. बँजो बिंजो पण आहे, वाजणार आहे बँजो. तर मित्रांनो, आता आपण वाट बघूया देव कधी येत आहेत ते, तोपर्यंत आपण तर मित्रांनो चला.
ठेवले आहेत. आणि इथे पण आपण दाखवतो बघा, यांना घेतलेले आपण. हे बघा, हे बँजो आहेत आणि आज बँजो वाजवणार आहे, आज धमाल येणार आहे हा देव दिवाळीची. तर बघा दाखवतो मी तुम्हाला. आणि सगळ्यांची तयारी चालू आहे दिवाळीची, देव दिवाळीची. आणि देव येणार म्हणून ते बघा, हे बघू शकता इकडे.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली आज देव दिवाळीची, तर तुम्ही कमेंट करून सांगा. आणि ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. शुभ दीपावली मित्रांनो, शुभ रात्री.